महाराष्ट्रातील समस्त चर्मकार समाजासाठी जिल्हाधिकारी कार्यालय जालना इथं देवीलाल बिरसोनी हे आमरण उपोषणाला बसले. त्यांच्या या उपोषणाला नाशिक जिल्हा चर्मकार संघटनेच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात आलाय. जालना येथील जिल्हाधिकारी कार्यालय इथं आमरण उपोषणाला बसलेल्या देवीलाल बिरसोनी यांनी जालना तसंच समस्त महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्याच्या ठिकाणी शहरांमध्ये संत शिरोमणी गुरु रविदास सभागृह हे आमदार व खासदार निधीतून मंजूर करावं आणि जालन्यासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्मोद्योग कामासाठी चर्मकार समाजासाठी स्टॉल टाकण्यासाठी बीज परवाने महापालिकेच्या वतीने देण्यात यावे. गोरगरीब मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती गेल्या अनेक वर्षांपासून बंद असल्यामुळं त्यांनाही शिष्यवृत्ती तात्काळ सुरू करण्यात यावी. तसंच चर्मकार समाजातील संत रोहिदास चर्मोद्योग आर्थिक विकास महामंडळामार्फत पंचवीस लाख रुपयाची कर्ज N S F D C अंतर्गत देण्यात यावे. कर्ज प्रकरणात जामीनदाराची अट शिथिल करण्यात यावी. तसंच दोन हजार तेवीस पर्यंतचे सर्व कर्ज महामंडळ अंतर्गत देण्यात आलेले कर्ज हे परिस्थितीनुसार माफ करण्यात यावं. अशा सर्व समाजोपयोगी मागण्यांसाठी जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसलेले देविदास वीर सोने यांनी नाशिक जिल्हा रोहिदास फाउंडेशन मंडळाच्या वतीनं जाहीर पाठिंबा देण्यात आला.
ठिकाणी गुरु रविदास फाउंडेशनच्या वतीने, महाराष्ट्र चर्मकार परिषदेच्या वतीने या ठिकाणी आम्ही सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी नाशिक जिल्हा कलेक्टर यांच्याकडे एक उपोषण म्हटलं तरी चालेल. देवीलाल बिरसोने हे जालना ना जालना या ठिकाणी उपोषण करताय. ते उपोषणाचं का म्हणजे कारणच असं आहे की या महाराष्ट्रामध्ये जे काही आमच्या अनुसूचित जाती जमातीमध्ये चर्मकार समाजाला कुठल्याही योजना मिळत नाहीयेत, त्यासाठी त्यांनी ते उपोषण अतिशय अठरा तारखेपासून बेमुदत उपोषण अन्न न खाता ते चालू करण्याचा निश्चय घेतलेला आहे. म्हणून आम्ही नाशिक जिल्ह्याच्या वतीने, नाशिक नाशिकमधील संघटनेच्या वतीने या श या जिल कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन दिलं आहे. आणि खरोखर जर म्हटलं तर या महाराष्ट्रामध्ये आता तो वाटतंय की आम्हाला आठ ते दहा वर्षापासून ही चर्मकार समाजाला कुठलीही काही योजना किंवा कुठलं काही मिळत नाही. आम्हाला कल्पना सुद्धा नाही की आमच्या काही गोरगरीब जनतेला कल्पना नाही की आमचा समाज कल्याण मंत्री कोण आहे. आणि आमचं काम करत असताना आम्हाला कुठलीही दाद दिले जात नाही आणि कुठल्याही समाजाला कुठल्याही काही कुठल्याही गोष्टीला हे दिलं जात नाही. आणि म्हणून हा आमचा समाज खूप म्हणजे आज रस्त्यावर उतरण्याची वेळ आलेली आहे की शासनाला एकच विनंती आहे की या महाराष्ट्रामध्ये चर्मकार समाज हा अतिशय वेगळ्या पद्धतीने गोरगरिबातून शिक्षण घेत असताना त्यांच्या स्कॉलरशिपपासून तर त्यांच्या सगळ्या गोष्टी बंद झालेल्या आहेत. आणि खरोखरच आजच्या जे सरकार आहे त्या सरकारला पण आम्ही विनंती करतो की मुख्यमंत्री साहेबांनी एक दोन वेळेस सांगितलं की बुवा की आम्ही अशा अशा योजना राबवतो, पण त्या ठिकाणी चर्मकारांचा कुठलाही उल्लेख न करण्यात आला. काही आमचे मंडळ आहेत त्या मंडळांना सुद्धा आम्ही त्या ठिकाणी जिल्हा पातळीवर, महाराष्ट्र पातळीवर जेव्हा आम्ही काहीतरी उपोषण करतो, काहीतरी मागण्या करतो, त्या मागण्या करत असताना सुद्धा आमच्या कुठल्याही चर्मकाराला त्या कर्जाची सुविधा केली जात नाही. त्या कर्जामध्ये अटी टाकलेल्या आहेत, त्या दोघंही अटी रद्द करण्यात यावं मुख्यमंत्री साहेबांना आणि शासनाला आमचं जाहीर निवेदन आहे की त्या अटी अशा टाकलेल्या आहेत की तो नोकरीवाला आणि एखादा व्यावसायिक माणूस असेल त्याला तुम्ही जामीन द्या. आता एखादा गोरगरीब शेतकरी असेल, गावात राहणारा असेल, गटाई कामगार असेल, त्या गटाई कामगारांनी कुठल्याही पद्धतीने काय करणार आणि कुठून आणणार, तर समोरचा व्यक्ती त्याला जामीनदार होतच नाही, कारण तुझी परिस्थिती नाही म्हणून तुला जामीन होऊ देऊ शकत नाही. अशा पद्धतीनं पूर्ण महाराष्ट्रामध्ये आमच्या चर्मकार समाजावर अन्याय होतो आणि त्या अन्यायासाठी आम्ही पूर्ण आता महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये पूर्ण कलेक्टर साहेबांना निवेदन देत आहोत. आणि खरोखरच जर खंत आहे की आम्हाला स्वाभिमान आहे की आज शिंदे साहेबांचं सरकार आहे, काम पण व्यवस्थित करताय, पण आमच्या समाजावर कुठेतरी अन्याय होतोय, कुठेतरी विचार केला जात नाही आणि त्या विचार केला गेला पाहिजे असं आम्ही मुख्यमंत्री साहेब तसे कलेक्टर साहेब या महाराष्ट्रातील सर्व मंत्रिमंडळाला आम्ही एक निवेदन देतोय की आमच्या समाजावर अन्याय होऊ नये म्हणून आमच्या सगळ्या महाराष्ट्रातील चर्मकार जागे होतील, एक दिवस रस्त्यावर उतरतील, आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही आंदोलनाचा इशारा आज या ठिकाणी देत आहोत.
नमस्कार, मी चंद्रकांत ठाकरे साहेब, दिलीप जाधव, राकेश आहिरे, रविराजजी कासवे आणि संजय हिरे. आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी साहेबांना आज निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो होतो. तर चर्मकार समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यासंदर्भात आम्ही हे निवेदन माननीय जिल्हाधिकारी साहेबांना, त्यांचे जे सुवे सचिव आहेत तांबे साहेब, त्यांना आम्ही सपूर्द केलेलं आहे. तर जालना जिल्ह्यात देवीलालजी बिरसोनी हे सामाजिक कार्यकर्ते अठरा नऊ दोन हजार चोवीसपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ते उपोषणास बसतायत. आणि उपोषणास का बसतायत तर ज्या काही चर्मकार समाजाच्या मागण्या आहेत त्यात प्रामुख्याने जालना व महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्याच्या ठिकाणी गुरु रविदास महाराजांचं सभागृह, त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रात जिल्ह्याच्या ठिकाणी ते सभागृह व्हावं, प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये हे सभागृह व्हावं. त्याचबरोबर चर्मकार समाजाचे जे गठई बांधव आहेत त्या गठई बांधवांना जे पीच परवाने आहेत ते नाशिकमध्ये बरेच जण त्यापासून वंचित आहे आणि जालना व इतर जे शहर आहेत, जिल्हे आहेत त्या तर कोणालाही म्हणजे बऱ्याच जणांना भेटले नाही, नव्वद टक्के लोकांना मिळालेले नाही आहेत. तर ते पीच लायसन त्यांना मिळावे आणि शासनाची जी योजना आहे, योजना म्हणजे की गठई कामगारांना त्यांच्या आर्थिक व सामाजिक उत्थानासाठी ते त्यांना स्टॉल वगैरे समाज कल्याण विभाग त्या ठिकाणी प्रोव्हाइड करत असतं.
यावेळी निवेदन देतेवेळी चंद्रकांत ठाकरे, दिलीप जाधव, रामदास अहिरे, संजय हिरे, रविराज कासवे, राकेश अहिरे, तुषार शेलार यांच्यासह शहरातील चर्मकार बांधव उपस्थित होते. संजय हिरे, अर्वाचीन महाराष्ट्र, नाशिक.